नमस्कार, मी मंजिरी. एम व्ही टीव्हीच्या स्पेशल रिपोर्ट या सदरामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तुर्भेवासियांचा डम्पिंग ग्राउंडच्या समस्येला Belapur च्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात वाचा फोडली आहे. सदर डम्पिंग ग्राउंडमुळे त्वचा विकार, श्वसन विकाराचा सामना नागरिकांना करावा लागत होता. याचं गांभीर्य जाणत त्यांनी डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी विधानसभेत केलेली आहे. सध्या नवी मुंबईत अनेक समस्या आहेत. अशा तुर्भे डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न अधिक गंभीर झालाय. तेथील नागरिकांना त्वचा विकार, श्वसनाला त्रास आदी आरोग्याच्या तक्रारी सतावतायत. अशात पालिका आयुक्त, महापौर, संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधूनही त्यांनी दुर्लक्ष केल्याने तुर्भेवासियांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांची भेट घेऊन आपली समस्या सांगितली. याच अंतर्गत तुर्भेवासियांच्या आरोग्याचा प्रश्न गांभीर्याने घेत आमदार मंदाताईंनी तुर्भे येथील डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा विधानसभेत उचलून धरला. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभागृहात त्यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करत तुर्भे येथील डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी केली. कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे आणि डासांच्या उत्पत्तीमुळे परिसरातील नागरी वस्तीत डासांचं साम्राज्य वाढलं. त्यामुळे विविध आजारांचा, समस्यांचा सामना नागरिकांना करावा लागतोय. नागरिकांनी वेळोवेळी आंदोलने, रास्ता रोको आणि पत्रव्यवहार करूनही डम्पिंग ग्राउंड हलवण्याची मागणी सातत्याने केली, पण महापालिकेने मात्र वेळोवेळी याकडे दुर्लक्ष केलंय असा सामान्यांचा आरोप आहे. प्रशासन केवळ डम्पिंग ग्राउंड बंद करण्याचं फक्त आश्वासन देत आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आणि तीव्र असंतोष पसरला असल्याचं आमदार मंदाताई म्हात्रे यांनी विधानसभेत सांगितलंय. त्यामुळे शासनाने तुर्भे येथील डम्पिंग ग्राउंड त्वरित बंद करून या परिसरातील लाखो नागरिकांच्या आरोग्याला जपत त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी आमदार मंदाताईंनी केलेली आहे. Bureau report, M V T V. आजच्या स्पेशल रिपोर्ट या सदरामध्ये इतकंच. पुन्हा भेटूया स्पेशल रिपोर्टच्या दुसऱ्या सदरात नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत राहा M V T V. नमस्कार.